नमस्कार, मी राम बीडकर. बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. आता पाहिलं की वर्षावासाची समाप्तीचा पर्व सबंध देशभर चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून बुलढाणा जिल्ह्यात मोताळा तालुक्यात वर्षावासाची समाप्ती करण्यात आली. या वर्षावासाच्या कार्यक्रमाच्या पर्वावर आदरणीय भदंत या ठिकाणी शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते. तसेच या ठिकाणी बौद्ध महासभेची टीम या ठिकाणी उपस्थित होती, जे तालुक्याला बौद्ध धम्माचे धडे देत आहेत. काही प्रचारक आणि प्रसारकसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक छोटीशी चिमुकली, ज्या चिमुकलीवर रिटायर असलेले शिक्षक ज्यांनी त्यांच्यावर संस्कार केले, असे हे रिटायर शिक्षक आहेत. हे इंगळे सर आहेत, निवृत्त आहेत, परंतु यांनी इथं 3 महिने वर्षावासात ग्रंथ वाचला आणि ग्रंथ वाचता वाचता ह्या छोट्याशा मुलीवर अतिशय गोड असा संस्कार झाला, जिचं नाव, स्वतः नाव सांग.
पूनम. पूनम दीपक सुरटकर.
कितवीला आहे?
दुसरी.
बहुजन इंडिया न्यूज टुडेची क्षणचित्र आपण मोताळा, जिल्हा बुलढाण्यातून पाहतोय. ही छोटीशी चिमुकली आहे, मात्र या सरांच्या सानिध्यात आल्यामुळं मुलीवर किती मोठा विधायक परिणाम, कारण लहान मुलावर जर धम्म पेरला तर त्याचा विधायक परिणाम होऊ शकतो. आता ही आशीर्वाद गाथा हिच्या मुखातून देत आहे. आपण तिची वाणी, छोटीशी चिमुकल्या वाणीवर या सरांचे झालेले संस्कार आपण आता पाहणार आहे.
अष्टगुणो सचितं बुद्धगुणो अनंतो.
बुद्धगुणो अनंतो.
माता पिता गुणो अनंतो.
माता पिता गुणो अनंतो.
आचार्य गुणो अनंतो. भवतु सब्ब मङ्गलं, रक्खन्तु सब्ब देवता, सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्ब मङ्गलं, रक्खन्तु सब्ब देवता, सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्ब मङ्गलं, रक्खन्तु सब्ब देवता, सब्ब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. इच्छितं पच्चितं तुय्हं खिप्पमेव समिज्झतु. सब्बे पूरन्तु चित्त संकप्पा चन्दो पन्नरसो यथा. आयुरारोग्य संपत्ति सग्ग संपत्तिमेव च ततो निब्बान संपत्ति इमिना ते समिज्झतु. साधु, साधु.
पाहिले बहुजन इंडिया न्यूज टुडेची क्षणचित्र आपण मोताळा, जिल्हा बुलढाण्यातून पाहिलं की या ठिकाणी आता जो वर्षावासाचा कार्यक्रम झाला, या वर्षावासाची समाप्ती झाली आणि वर्षावासा समाप्तीमध्ये लहान चिमणीवर कशा प्रकारचे संस्कार झालेत, काही क्षणचित्र बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मोताळा, जिल्हा बुलढाणा, मी राम बीडकर.